नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवीमधील मराठी बालभारती 11वा धडा स्वामी विवेकानंदांची भारतयात्रा, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, चौकटी पूर्ण करा. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेल्या उत्तराचे वैशिष्ट्ये. 1 तर्कशुद्ध आणि 2 तर्कसंगत. प्रश्न 2 आहे, वैशिष्ट्य लिहा. उत्तर अ श्रीपाद शिला. समुद्राच्या मध्यभागी पाण्यापासून खूप वर आणि शार्क मासे जे आहे माणसाला ते काकडीसारखे चावून खातात. आणि 2 शार्क माशाचा जबडा इतका जबरदस्त असतो की त्यातले दात हत्तीच्या सुळ्यांसारखे असतात. प्रश्न 3, हे केव्हा घडेल ते लिहा. अ आहे, परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील. उत्तर, आपल्या मनाची, बुद्धीची आणि डोळ्यांची शक्ती आणखी विकसित केली तर परिच्छेद वाचल्यानंतर तो लक्षात राहील. आ आहे, माणसाची अंतस्थ चेतना फुलेल. उत्तर, माणसाच्या आयुष्यात जितका विरोध आणि प्रतिकूलता असेल तितकी माणसाची अंतस्थ चेतना फुलेल. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. प्रश्न 4 आहे, परिणाम लिहा. त्यातील अ आहे, स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिले. उत्तर, स्वामीजींनी ग्रंथपालाला आव्हान दिल्याचा परिणाम असा झाला की ग्रंथपालाने स्वामीजींना त्या 3 खंडातले उभे आडवे प्रश्न विचारले. तो जे प्रश्न विचारायचा त्याचे उत्तर ज्या पानावर असायचे ते अर्धे पाऊण पान स्वामीजी कंठस्थ सांगायचे. हे पाहून त्या ग्रंथपालाने सांगितले, हे मानवी कक्षेच्या बाहेरचे काम आहे. आ आहे, नावाड्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले. उत्तर, नावाड्यांनी पैशाशिवाय स्वामीजींना नावेतून न्यायचे नाकारले याचा परिणाम असा झाला की स्वामींनी एकदम त्या सागरात उडी मारली. पोहत पोहत ते शिलाखंडावर पोहोचले. त्या नावाड्याच्या लक्षात आले की हा संन्यासी सामान्य मनुष्य नाही, हा कोणीतरी अद्वितीय शक्तिशाली मनुष्य आहे. प्रश्न 5 आहे, तुमचे मत लिहा. त्यातील अ आहे, ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्यांजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत. उत्तर, एका दिवसात एक खंड वाचून होणे शक्यच नसते. वाचनाचा इतका प्रचंड वेग असलेला माणूस ग्रंथपालाने पूर्वी पाहिलाच नव्हता. एखादे पुस्तक वरवर चाळून ते आपल्या उपयोगाचे नाही हे लक्षात आल्यावर काही वाचक ते पुस्तक परत करतात. बाकीचे उत्तर आपण येथून लिहू शकता.
हा आहे, पैसे घेतल्याशिवाय स्वामीजींना श्रीपाद शिलेवर न नेणाऱ्या नावाड्यांबद्दल तुमचे मत. उत्तर, एका बाजूने विचार केला तर नावाड्यांचा नाव चालवणे हा धंदाच आहे. तेव्हा त्यांनी स्वामीजींकडे पैशांची मागणी केली ते चुकीचे नाही. परंतु स्वामीजींनी त्यांना मी एक संन्यासी आहे आणि माझ्याकडे पैसे नाहीत असे सांगितल्यानंतर नावाड्यांनी स्वामीजींना श्रीपाद शिलेवर नेऊन सोडायला पाहिजे होते असे मला वाटते. प्रश्न 6 आहे, स्वामीजींचे खालील गुण दर्शवणारी वाक्य पाठातून शोधा व लिहा. पण त्या अगोदर आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अ आहे निर्भयता. उत्तर 1, स्वामी विवेकानंदांनी एकदम त्या सागरामध्ये उडी मारली. 2, मी आता 2-3 दिवस इथेच राहणार आहे. 3, रात्री एकटे सोबतीला कोणी नाही. त्यानंतर आ आहे मनाची एकाग्रता. उत्तर 1, ते रोज एक खंड वाचायचे. 2, मी माझे मन कुठेही एकाग्र करू शकतो. आणि 3, मी जे वाचतो त्यावर मन केंद्रित केल्यामुळे माझ्या ते लक्षात राहते. ही आहे दृढ निश्चय. तर 1 आहे स्वामी विवेकानंदांनी हिमालयापासून भ्रमण केले. 2, ते रोज एक खंड वाचायचे. ई आहे देशप्रेम. उत्तर, ज्या देशाची सेवा करायची आहे, त्या समाजाची सेवा करायची आहे, तो देश तो समाज एकदा डोळ्यांखालून घालावा. उ आहे वाचनप्रेम. उत्तर 1, इंग्रजी ग्रंथाचे खंडच्या खंड वाचत असत. 2, ते रोज एक खंड वाचायचे. 3, त्यांनी 3 दिवसांत एक एक खंड वाचून परत केले. प्रश्न 7 आहे, तुमचा अनुभव लिहा. 1 अ, काम करत असताना एखादे संकट आले की माणूस जागरूक राहून काम करतो, याविषयी तुमचा अनुभव. उत्तर, परीक्षा 1 महिन्यावर आली होती. मी नेहमीप्रमाणे हसत खेळत अभ्यास करीत होती. पण एक दिवस मी आजारी पडले. 10 दिवस अभ्यास करू शकले नाही. पण नंतर मात्र हसत खेळत नव्हे तर मन लावून अभ्यास केला, म्हणून त्या वर्षी मी वर्गात पहिली आली. प्रश्न 8, खालील 2 प्रसंगातील फरक स्पष्ट करा. स्वामीजींच्या समुद्रात उडी मारण्याबाबतचे नावाड्यांचे विचार. उडी मारण्यापूर्वी काय होते आणि उडी मारल्यानंतर.
1. उडी मारण्यापूर्वी होडीतून माणसांची वाहतूक करणे हा आपला पोटापाण्याचा व्यवसाय आहे, मग आपण त्यांना फुकटात का न्यावे? 2. स्वामींनी उडी मारल्यावर मात्र नावाडी घाबरले. त्यांच्या मनात आले, या माणसाच्या वाटेत संकट आले तर, त्याचा दम संपला तर, असे दोन मत होते. खेळूया शब्दांशी. अ आहे निर्भयपासून निर्भयता हे भाववाचक नाम तयार होते. त्याप्रमाणे तापासून त्व, आळू, पणा हे प्रत्यय लावून तयार झालेली भाववाचक नामे खालील तक्त्यात लिहा. सुंदरता, वीरता, प्रसन्नता, शीलता आणि कोमलता हे तापासून, बाकीचे त्वपासून, आळूपासून आणि पणापासून आपल्याला दिले आहे, हे आपण इथून लिहू शकता. आ आहे खालील वाक्यांतील अधोरेखित शब्दांचे विरोधार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पूर्ण करा. अ आहे सर्वांनी बेसावध राहून काम करू नये. उत्तर, सर्वांनी सावध राहून काम करावे. आ आहे गाडी वेगाने चालवू नये. उत्तर, गाडी हळू चालवावी. ई आहे शिळे अन्न खाऊ नये. उत्तर, ताजे अन्न खावे. ई कोणीही कार्यक्रमास अनुपस्थित राहू नये. उत्तर, सर्वांनी कार्यक्रमास उपस्थित राहावे. ओ आहे जॉन अप्रामाणिक मुलगा नाही. उत्तर, जॉन प्रामाणिक मुलगा आहे. ई प्रश्न आहे खालील चौकटीत बे हे अक्षर जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द तयार करा. उदाहरणार्थ बेसावध. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बेफिकीर, बेपत्ता, बेजबाबदार, बेपर्वा आणि बेसुमार ही त्याची उत्तर आहे, अर्थपूर्ण शब्द आहेत. पुढचा आहे शोध शोधूया. गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी काम करणाऱ्या भारतातील 5 व्यक्तींची माहिती आंतरजालाचा वापर करून मिळवा. मिळवलेली माहिती वर्गात सांगा. मुद्दे, संक्षिप्त परिचय, उल्लेखनीय कार्य, मिळालेले पुरस्कार हे तुम्हाला स्वतः करायचे आहे. ठीक आहे. लिहिते होऊया. तुम्ही आतापर्यंत वाचलेल्या पुस्तकांविषयी माहिती खालील मुद्द्यांच्या आधारे लिहा. मुद्दे काय काय आहे? पुस्तकांचे नाव, लेखक, लेखिका, पुस्तकाचा विषय, साहित्याचा प्रकार, तुम्हाला आवडलेली पात्रे, त्यातील तुम्हाला विशेष आवडलेल्या घटना इत्यादी. तर खालील तक्ता पूर्ण करायचा आहे. संधी आणि संधी विग्रह, जसे अधोमुख, अध आणि मुख, दुर्दैव, दु आणि दैव, मनोबल, मना आणि बल, दुष्कीर्ती, दु आणि कीर्ती, बहिष्कृत, बही आणि कृत.
खालील तक्ता पूर्ण करायचे तुम्हाला. संधी विग्रह आणि संधी. मन वृत्ती, जसे की मनोवृत्ती, बाकी निर्विवाद म्हणजे निविवाद, निर्विवाद, मन धैर्य, मनोधैर्य, तेजपुंज, तेजपुंज, आयुर्वेद जसे की आयुर्वेद. वाचा. उतारा वाचा व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. हा तुम्हाला वाचून घ्या उतारा, त्यानंतर आपण प्रश्न बघूयात. ठीक आहे. एक आहे, पुस्तकांची वैशिष्ट्य कोणती? उत्तर, पुस्तके ही माहिती आणि मनोरंजनाचा उत्तम स्रोत आहे. त्यांची किंमत जास्त नाही आणि ते कधीही वाचले जाऊ शकतात. ते टीव्ही सारख्या इतर मनोरंजन स्रोतांप्रमाणे डोळ्यांसाठी हानिकारक नाहीत. 2. पुस्तकांना लेखकाने कोणती उपमा दिली आहे? तर उत्तर, अनेक लेखकांनी पुस्तकांना आपले खरे मित्र म्हटले आहे. ते कधीही आपल्याशी खोटे बोलत नाही. ते नेहमीच प्रामाणिक असतात आणि कठीण काळात ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. 3 आहे, थोरा मोठ्यांची चरित्रे आणि विनोदी कथा वाचनाचा तुमच्या मनावर कोणता परिणाम होतो असे लेखकाला वाटते? उत्तर, आत्मचरित्र खूप प्रेरणादायी आहेत. ते आपल्याला स्वप्न पाहण्यास आणि आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करण्यास प्रवृत्त करतात. विनोदी कथा आपला ताणतणाव कमी करतात आणि आनंदी राहण्यास मदत करतात. 4 आहे, पुस्तकांशी मैत्री करण्याचे फायदे तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, पुस्तकांशी मैत्री करण्याचे बरेच फायदे आहेत. आम्ही चांगल्या प्रकारे माहिती देत आहोत. आमची भाषा कौशल्ये सुधारली आहेत. आपण आयुष्यात चांगले निर्णय घेऊ शकतो.
Thanks for watching video. इयत्ता आठवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.